विस्तारित रूप याविषयी पाहणार आहोत. एक्सपांड म्हणजे काय? म्हणजे काय? वाढवणे, एक्सटेंड करणे. आणि विस्तार म्हणजे काय? जास्तीत जास्त वाढवत जाणे, जास्तीत जास्त, त्याला विस्तार. हे रब्बर आहे तर मी ह्याला असं जास्तीत जास्त फाकवत गेलो, काय झालं? मोठं मोठं होत राहतं, बरोबर आहे? काय झालं? विस्तार होत जायला, जेवढं जास्त वाढेल तेवढं, बरोबर आहे का? त्याला विस्तार किंवा एक्सटेंड म्हणजे काय? जास्तीत जास्त वाढवणे. हं? तर आपण संख्यांचा expanded form पाहणार आहोत, ते समजणं खूप गरजेचं आहे. तर वेळ लागल, पूर्ण व्हिडिओ पहा, पण तुमचा कन्सेप्ट मी चांगला क्लिअर केल्याशिवाय सोडणार नाही. तर expanded form ही मध्ये संख्या घेतली आपण five hundred eighty seven, five hundred eighty seven, seven unit place म्हणजे एककची जागा सात, टेन्स युनिटला वन्स पण म्हणतात हा एककला, दशक टेन्स किंवा डेकेड हा पण शब्द आहे, लक्षात ठेवा. तर काय असतं माहिती आहे का, मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही पाहत येत वाटलं असतात. एक टेन्स म्हणजे दशक असतं, मग दोन टेन्स म्हणजे दोन दशक, म्हणजेच वीस एकक होतात. तर इथं काय होतं आपल्याला एट टेन्स, आठ टेन्स म्हणजे एकक किती येतील, त्याला मल्टिपल बाय सब दहा न एक गुणायचं, eight multiple by ten eighty ones म्हणजे ती ऐंशी एकक होतात. बरोबर आहे. तर तसंच आपलं मराठीमध्ये हे एकक दशक शतक असतं. मी एक दशकमध्ये ऐंशी गुणिले दहा केलं, आठ गुणिले आठ दशक गुणिले दहा म्हणजे ऐंशी एकक होतात. शतकची जागा पाच म्हणजेच फाईव्ह, पाच शतक, पाच शे केलेलं असतं, पाचशे म्हणजे शतक. शतकला काय करायचं, शतक एक शतक म्हणजे किती, शेकडा सांगितलं शंभर, तर पाच गुणिले शंभर पाचशे, काय झालं पाचशे शतक. पडला असेल आणि अजून डिटेल्स म्हणजे पाहिजे असेल तर मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्यासाठी जास्तीत जास्त सविस्तर अजून कशा प्रकारे आपल्याला समजेल यासाठी मी प्रयत्न करेन आणि आपल्यासाठी सेवेत घेत येऊन राहणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.